काल मित्रांनो, जळगावचे खासदार उन्मेष पाटील यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेना UBT मध्ये प्रवेश केला. उन्मेष पाटील यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेना UBT मध्ये का प्रवेश केला, तर याच्या मागे सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे असं की उन्मेष पाटील यांची उमेदवारी भारतीय जनता पार्टीने कापली होती. त्यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये प्रचंड अँटी इन्कम्बन्सी होती. सर्वेमध्ये उन्मेष पाटील यांना जागा दाखवत नव्हते, त्याच्यामुळे भाजपने त्यांची उमेदवारी कापली. पण उन्मेष पाटील यांच्यासमोर प्रश्न उभा राहिला होता तो म्हणजे राजकीय अस्तित्वाचा. कारण उन्मेष पाटील ज्या चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते, त्या चाळीसगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या आमदार आहेत मंगेश चव्हाण. आणि मंगेश चव्हाण आणि हे जे मंगेश चव्हाण आहेत हे देवेंद्र फडणवीस जे आहेत यांचे फ्रंटमॅन आहेत, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत चांगले संबंध आहेत. आणि ह्या जे उन्मेष पाटील होते यांच्यासमोर आपल्या राजकीय पुनर्वसनाचा किंवा राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला, म्हणून त्यांनी शिवसेना UBT मध्ये प्रवेश केला. मित्रांनो, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की आज त्यांचा प्रवेश झाल्याच्या नंतर उद्धव ठाकरे यांनी जळगाव लोकसभा मतदारसंघातली उमेदवारी ही किरण पवार यांना जाहीर केली. याचा अर्थ असा होतो की उन्मेष पाटील यांचं लोकसभेच्या उमेदवारीसाठी काहीच अडलं नव्हतं. त्यांचा विषय असा आहे की त्यांना विधानसभेची निवडणूक लढायची आहे चाळीसगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आणि भारतीय जनता पार्टीकडून तर जागा नाही आहे, कारण मंगेश चव्हाण ह्या मतदारसंघामध्ये आमदार आहेत आणि आता जे निवडणुका होतील 6 महिन्यानंतर आपल्या राज्यामध्ये विधानसभेच्या, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा मंगेश चव्हाण हेच भाजपचे उमेदवार या चाळीसगाव विधानसभा मतदारसंघामधून असतील. म्हणून हे जे उन्मेष पाटील आहेत, उन्मेष पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आणि याचा फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला या मतदारसंघामध्ये होईल, कारण उन्मेष पाटील यांची ताकद चाळीसगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. पण भारतीय जनता पार्टी पण कच्चे खेळाडू नाहीये, कारण जळगाव किंवा रावेर हे जे मतदारसंघ आहेत हा भाजपाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. गेल्या वेळेची जर आपण लोकसभा निवडणूक बघितली तर आता ज्या वाघ मॅडम आहेत त्यांनाच लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली होती, पण ऐन वेळेस त्यांचं तिकीट भाजपने कापून या उन्मेष पाटील यांना उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिली. पण ज्या वाघ मॅडम होत्या त्या त्यांनी पक्षांतर न करता किंवा बंड न करता त्या 5 वर्ष भारतीय जनता पार्टीबरोबर राहिल्या, मतदारसंघामध्ये त्यांनी काम केलं. आणि दुसरीकडे उन्मेष पाटील खासदार झाल्याच्या नंतर त्यांचा संपर्क कमी होता, त्यांचा जो जनसंपर्क या मतदारसंघामध्ये होता तो कमी होता. त्यांच्याबद्दल जे सर्वे भाजपच्या अंतर्गत गोटातून आले होते ते निगेटिव्ह होते, त्यांच्यामुळे त्यांचं तिकीट कापून पुन्हा एकदा ह्या ज्या वाघ मॅडम आहेत यांना भाजपने तिकीट दिलं. आणि उन्मेष पाटील यांनी प्रवेश केला तो म्हणजे आपलं पॉलिटिकल जे त्यांचं सर्व राजकीय पुनर्वसन म्हणा किंवा राजकीय अस्तित्व जे आहे ते टिकून ठेवण्यासाठी त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला.